मित्रांनो, जेव्हा एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये जातो, घरचा ताण तणाव आणि बिझनेस करिअरच्या टेन्शनमध्ये तो स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्या मनामध्ये काय सुरू असतं याच भावना व्यक्त करणारी एक छोटीशी कविता आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधीकधी असं वाटतं एकटंच कुठेतरी फिरावं. कधीकधी असं वाटतं एकटंच कुठेतरी फिरावं. गोंधळलेल्या या मनाला दूर कुठेतरी नेऊन सोडावं. गोंधळलेल्या या मनाला दूर कुठेतरी नेऊन सोडावं. हरवलेल्या शांततेचा दूरपर्यंत शोध घ्यावा. हरवलेल्या शांततेचा दूरपर्यंत शोध घ्यावा. थकलेल्या या भावनांना थोडा विसावा द्यावा. थकलेल्या या भावनांना थोडा विसावा द्यावा. जगाच्या या धावपळीतून सुसाट वेगाने धावावं. जगाच्या या धावपळीतून सुसाट वेगाने धावावं. कुठेतरी अथांगलेल्या सागरी किनाऱ्यावर निजावं. कुठेतरी अथांगलेल्या सागरी किनाऱ्यावर निजावं. त्या स्वच्छंद वाऱ्याला बिलगून मोकळा श्वास घ्यावा. त्या स्वच्छंद वाऱ्याला बिलगून मोकळा श्वास घ्यावा. मनाच्या त्या कोपऱ्याला थोडा दिलासा द्यावा. मनाच्या त्या कोपऱ्याला थोडा दिलासा द्यावा. डोक्यात येणारी विचारांची वादळे कधीतरी शांत व्हावी. डोक्यात येणारी विचारांची वादळे कधीकधी शांत व्हावी. भरकटलेल्या स्वप्नांना सुंदर विचाराची दिशा द्यावी. भरकटलेल्या स्वप्नांना सुंदर विचारांची दिशा द्यावी. रोज हीच कल्पना करत वेळ मात्र निघून जातो. रोज हीच कल्पना करत वेळ मात्र निघून जातो. जीवनाच्या या घडामोडीत माणूस स्वतःच हरवून जातो. जीवनाच्या या घडामोडीत माणूस स्वतःच हरवून जातो. शब्दांक विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.